नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आजची आपली रेसिपी आहे टमाटरची चटणी. ही चटणी थोड्या वेगळ्या पद्धतीने आहे. चला तर आपण बनवून घेऊया टमाटरची चटणी. रेसिपी बघून घेऊया आपण. तर फ्रेंड्स, मी इथे घेतलेले आहे लाल टमाटर आणि अद्रक, लसूण आणि मिरची घेतलेले आहेत. जसे मी इथे 5 टमाटर घेतलेले आहेत, तर 5 टमाटरसाठी आपल्याला 7 ते 8 मिरची घ्यायची आहे आणि यामध्ये तिखट टाकायचं नसते म्हणून तेवढी मिरची घ्यायची आहे. मिरची म्हणजे तिखट आणि कसं असतात ते बघून घ्यायची आहे मिरचीची क्वांटिटी. तर मी इथे ह्या मिरच्या थोड्या कमी तिखट आहे म्हणून मी इथे 7 मिरची घेतलेल्या आहे, 5 टमाटर घेतलेले आहे आणि लसूणच्या 10-12 कळ्या आणि अद्रक घेतलेला आहे. आणि सोबत इथे टाकून घेऊया आपण सांभार. आता याला आपण एकत्र छान मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया, याची पेस्ट करून घेऊया. तर फ्रेंड्स, इथे आपण हे पेस्ट तयार करून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. ह्या पद्धतीने आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, आपण इथे जे टमाटरची पेस्ट बारीक करून घेतलेलं होतं प्युरी, तर ते मी एका बाउलमध्ये ते ट्रान्सफर केलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे एका कढईमध्ये. इथे तेल गरम झालेलं आहे. तर आपण इथे आधी सुरुवातीला टाकून घेऊया मोहरी. मोहरी तडतडली की टाकून घेऊया इथे जिरं आणि सोबत टाकून घेऊया थोडं हिंग आणि इथे टाकून घेऊ कढीपत्ता. आणि इथे कांदे टमाटर वगैरे टाकायची गरज नाही आहे, डायरेक्ट आपण ही प्युरी जे केलेली आहे आपण टमाटरमध्ये पाणी असतं त्यामुळे हे असं उडू शकते, तर बघून थोडं सांभाळून किंवा हाताला थोडा कपडा बांधून घ्यायचा. तर या पद्धतीने इथे ते झालेलं आहे. याला आपण छान पाणी याचं रिलीज तर झालेलंच आहे आधीच, छान उकळी येऊ देऊ याला, इथे छान शिजवून घेऊया. तर ही चटणी एकदा तुम्ही ट्राय करा, खूप छान लागते. आपण असे बारीक काप करून तर चटणी नेहमी करतो, अशी हे प्युरी करून पेस्ट करून तुम्ही चटणी एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. खूप छान वाटते. ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान वाटते. आणि आपल्याला प्रवासात जर न्यायची आहे तर प्रवासात पण तुम्ही ही नेऊ शकता. तर याला 1-2 दिवस टिकवायसाठी यामध्ये एकतर तुम्ही निंबूचं थोडं ज्यूस टाकायचं, निंबू रस किंवा विनेगर टाकायचं, तर तुम्ही 3 दिवस आरामात ही चटणी ही प्रवासामध्ये टिकवून ठेवू शकता. किंवा मुलं आपले बाहेर असतात हॉस्टेलला वगैरे, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही 8 दिवसपर्यंत टिकू शकते अशी ही चटणी आहे. तर तुम्ही त्यांना टिफिनवर वगैरे पण देऊ शकता किंवा सकाळी त्यांचा लंच बॉक्स, जसं म्हणजे पोरं शाळेत जातात, कॉलेजला जातात किंवा हसबंड आपल्या ऑफिसला जातात, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे देऊ शकता तुम्ही. आणि एकदम इझी रेसिपी आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा.
तर फ्रेंड्स, बघू शकता आपली इथे टमाटरची चटणी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता आजूबाजूने पूर्ण तेल याचं रिलीज झालेलं आहे. याचा अर्थ असा की आपली चटणी शिजून तयार आहे. या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही चटणी पाहिजे आहे. अशी जर चटणी तुम्ही अजून बनवली नसेल तर नक्की ट्राय करा, नक्की बनवून बघा, खूप छान वाटेल. आणि आता इथे आपण गॅस बंद करून देऊ आणि यावर थोडा गार्निशिंगसाठी सांबार टाकून घेऊ यावरून. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नक्की याला एकदा तुम्ही ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा मला तुम्हाला कशी वाटली. अशाच माझ्या व्हिडिओसोबत बनवून राहा आणि मस्त रेसिपीचा आनंद घ्या. खात राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.